छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर काही वर्षांनी समुद्रात स्वराज्याच्या आरमाराची ताकद ज्यांनी निर्माण करून दाखवून दिली ते म्हणजे sarkhel कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रेंच्या शिक्कामोर्तबीशिवाय कोणाचेही जहाज पश्चिम किनाऱ्यावर फिरू शकत नव्हते. तेवढा दरारा कान्होजी आंग्रे यांनी निर्माण केला होता. त्यामुळे फिरंगी तर त्यांना लँड शार्क म्हणत होते. अशा या कान्होजींचा आज स्मृतिदिन. त्यानिमित्ताने त्यांच्या शौर्याचा आणि त्यांच्या कार्याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. ज्याचे आरमार त्याचा समुद्र ही युक्ती जाणून भारतात आलेला प्रत्येक व्यापारी देश समुद्रावरचा आपलं स्थान बळकट करत होता. या परकीय सत्तांना तोंड द्यायचं आणि आपलं सार्वभौमत्व अबाधित ठेवायचं असेल तर आरमार पाहिजेच, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. त्यामुळेच कल्याणच्या खाडीच्या मुखावर वसुबारसाच्या शुभमुहूर्तावर दुर्गाडी किल्ला व जहाज बांधणी कारखाना उभारणीस सुरुवात करून स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. छत्रपती शिवरायांची नीती वापरून कान्होजींनी विजयदुर्ग येथे आरमारी गोदी निर्माण केली होती. आंग्रेंची जहाजं अंदमान निकोबार बेटापर्यंत गेल्याचे इतिहासात नमूद आहे. पोर्तुगीज, इंग्रज, डच, आदिलशाह, मुघल, सिद्दी अशा सगळ्या सत्तांना तोंड देण्यासाठी या आरमाराचा मोठा उपयोग मराठा साम्राज्याला झाल्याचं दिसून येतं. युद्धनौकांच्या बांधणीबरोबर जलदुर्गाकडेही शिवाजी महाराजांनी विशेष लक्ष दिलं होतं. त्यांच्या काळात दुर्गाडी, सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा असे जलदुर्ग उभे राहिले होते. तसेच विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, जयगड, गोपाळगड हे जलदुर्ग त्यांनी स्वराज्यात आणले आणि त्यांची डागडुजी केली होती. महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर या आरमारामुळे एक जलदुर्गाची माळच उभी राहिलेली आपल्याला दिसते. शिवाजी महाराजांच्या सैन्यातील लोकांना इंग्रज सुद्धा घाबरत असत. असेच एक वीर पुरुष कान्होजी आंग्रे, ज्यांनी सतरा शतकात युरोपियन शक्तींचा प्रतिकार केला आणि मराठा साम्राज्याचे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील वर्चस्व आणि सार्वभौमत्वाचे अधिकार यावर त्यांनी जोर दिला. आपले समुद्रावरील सार्वभौमत्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी फिरंगी गलबतांवर कर बसवला. कर्तृत्व, पराक्रम आणि निष्ठा यांची परंपरा कान्होजींना आपल्या पूर्वजांकडूनच लाभली होती. तरीही त्यांनी स्वपराक्रमाने स्वतःचा एक ठसा हा सबंध देशाच्या इतिहासात उमटवला. त्यांचा पराक्रम लक्षात घेऊन महाराजांनी त्यांना सरखेल हा किताब प्रदान केला होता. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे चारच्या दरम्यान पश्चिम किनारपट्टीतील मुघलांकडे गेलेले मराठ्यांचे सर्व किल्ले कान्होजींनी परत घेतले. शिवाय कुलाबा जिंकून त्यास आपले प्रमुख ठाणे केले. येणाऱ्या जाणाऱ्या व्यापारी जहाजांकडून त्यांनी कर वसूल करायला आरंभ केला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतरही औरंगजेबाला मराठी मुलूक काबीज करता आला नाही. यामागे अनेक शूर सरदारांचं योगदान होतं. कोकण किनाऱ्यावरील स्वराज्याचा जागता पहारा असणारे कान्होजी हेही त्यातीलच एक. दिनांक चार जुलै सतराशे एकोणतीस रोजी कान्होजींनी जगाचा निरोप घेतला. आपल्या अतुलनीय पराक्रमाने कान्होजींनी इतिहासाच्या पानावर अमिट ठसा उमटवलाय. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.